महापालिका निवडणुकीसाठी ओबीसी आणि सर्वसाधारण महिला आरक्षणाची फेरसोडत 17 नोव्हेंबर रोजी काढण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगानं दिले आहेत.
महापालिका निवडणुकीसाठी मतदार यादी जाहीर करण्याच्या कार्यक्रमात बदल केल्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं आता सोलापूरसह राज्यातील 8 महापालिकांमधील ओबीसी आणि खुल्या प्रवर्गातील आरक्षणाच्या सोडतीही पुन्हा काढण्याचा निर्णय घेतला आहे. 11 जानेवारी रोजी राज्यातील महापालिकांच्या प्रभागनिहाय आरक्षणाची प्रारूप सोडत जाहीर झाली होती. त्यात ओबीसी प्रवर्गासाठी 27% आरक्षणानुसार सोडत काढण्यात आली होती. मात्र आता नवी मुंबई, उल्हासनगर, पनवेल, मालेगाव, जळगाव, सोलापूर, इचलकरंजी आणि जालना या महापालिकांमधील ओबीसी तसंच सर्वसाधारण या दोन्ही प्रवर्गातील फक्त महिलांच्या आरक्षणाची पुन्हा सोडत काढण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घेतला आहे. त्यामागचं कारण मात्र स्पष्ट करण्यात आलेलं नाही. आता सोलापुरातील सोडत 17 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात होणार असल्याचं कळवण्यात आलं आहे. सन 2017मध्ये सोलापूर महापालिकेची निवडणूक झाली होती. तेव्हा एकूण 102 नगरसेवकांच्या जागांपैकी ओबीसींसाठी 28 तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 57 जागा आरक्षित झाल्या होत्या. यंदाही त्याच धर्तीवर आरक्षण काढण्यात आलं, फक्त प्रभाग बदलले. मात्र या बदलात ओबीसींसाठी 28 ऐवजी 27 जागाच आरक्षित ठेवण्यात आल्या, तर सर्वसाधारण प्रवर्गातील एक जागा वाढून त्या 57 ऐवजी 58 करण्यात आल्या. यामध्ये ओबीसी महिलांसाठी 14 तर खुल्या गटातील महिलांसाठी 28 जागा आरक्षित होत्या. ओबीसींची एक जागा घटली तर खुल्या प्रवर्गाची वाढली होती. आता फेररचनेत ओबीसींची जागा वाढवली जाते का याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे.